Rahaupdatenews.
उंबरओहळ धरणातून पाण्याची चोरी व वीज चोरी. चाळीसगाव तालुक्यातील पिंपरी उंबरओहोळ प्रकल्पामध्ये अत्यंत कमी पाणीसाठा असल्यामुळे सदर प्रकल्पावरील पाणी ग्रामपंचायत यांच्या पिण्यासाठी राखीव ठेवण्यात आलेले आहे. पिंपरी उंबरहोळ प्रकल्पावर दिनांक 19/12/2024 रोजी रात्री जप्तीची कार्यवाही करण्यात आलेली आहे. परंतु तरीही पिंपरी उंबरहोळ प्रकल्पावरील गणेशपूर, शिंदी, पिंपरी बुद्रुक, प्रचा व तळेगाव या शिवारातील काही शेतकरी पाण्याचा उपसा करीत आहे. कार्यवाही दरम्यान असे निदर्शनास आले की काही शेतकरी हे विनापरवानगी विद्युत पुरवठा करून विद्युत पुरवठा चोरून मोटर पंप चालवत आहे, जेणेकरून प्रकल्पातील पाणीसाठा कमी होत आहे. सदर पिंपरी उंबरहोळ प्रकल्पावरील गणेशपूर, शिंदी, पिंपरी बुद्रुक, प्रचा व तळेगाव या शिवारातील विनापरवानगी कनेक्शन व सिंचन पंपाचे कनेक्शन, विद्युत पुरवठा बंद करण्यात यावा, जेणेकरून पाणी उपसा होणार नाही व पाणी पिण्यासाठी शिल्लक राहील. पिंपरी गावाला पाणी टंचाईचा सामना करावा लागेल अशी समस्या राहिली तर वेळोवेळी पाटबंधारे विभागाशी पत्रव्यवहार करूनही कारवाईस दिरंगाई केली जात असल्याचं सरपंच राजेंद्र मोरे यांनी कळवले आहे. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.